दिवसाची सुरुवात येशू बरोबर. लहानपणी आपण सर्व क्रिकेट खेळत असू, परंतु खेळताना खूप आपण सावधानीने खेळायचो. कोणाच्या घरात जाईल, कोणाची काच फुटेल खिडकीची, आणि विशेषतः मुंबईमध्ये अशी खूप काळजी घ्यावी लागते. बॉल मारला आणि कोणाच्या घरात गेला किंवा कोणाच्या खिडकीतून आतमध्ये गेला तर तो परत येईल अशी ह्याची कुठलीही शाश्वती नसायची आणि कधीकधी कोणी ते परत पण देत असे. परंतु भांडणं नको म्हणून कोणी काही बोलायचं नाही. जो तो एकत्र राहण्याचा प्रयत्न करायचा, शांतीने राहण्याचा प्रयत्न करायचा. शक्यतो आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा, आपण एकत्र राहतो, शक्यतो सर्वजण शांतीने राहण्याचा प्रयत्न करतात. फार वर्षापूर्वी जेव्हा पारशी लोक भारतामध्ये आले, त्यावेळेस ज्या ठिकाणी ते उतरले त्या तिकडच्या राजाला ते भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला इथं राहण्याची तुम्ही परवानगी द्या, आम्ही थोडासा व्यापार वगैरे करू. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही, राजाने सांगितलं की तुम्हाला ह्या ठिकाणी शांतीने राहावं लागेल. त्यावेळेस पारशी लोकांनी सांगितलं की आम्ही अश-, ह्या अशा प्रकारे राहू की जशी साखर दुधामध्ये विरघळून जाते. आणि खरोखर आपण इतक्या वर्षांनी बघतो पारशी लोक कुठल्या अध्यात नाही मध्यात नाही कोणाच्या, आणि नेहमी शांतीने राहण्याचा प्रयत्न करत असतात. प्रभू येशू ख्रिस्ताने सुद्धा आपल्याला शांतीने राहण्यासाठी सांगितलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस शांतीने कोणी राहत नाही त्यावेळेस मग दंगे होतात, भांडणं होतात आणि सगळीकडे अशांतता पसरते. शांतीने राहण्याचा प्रयत्न करा. आपण ख्रिश्चन म्हणून अशा लोकांसाठी प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे. प्रार्थना करा. प्रभूने म्हटलं आहे, प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं आहे बघा मत्तय शुभवर्तमानमध्ये की जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. आजच्या युगामध्ये बऱ्याच हे थोडंसं कठीण वाटतं, शक्य वाटत नाही की अशा लोकांसाठी प्रार्थना करायची आहे. लोक लगेच बदलणार नाहीत, पण आपल्याला प्रार्थना करून त्यांच्यासाठी प्रयत्न करत राहिलं पाहिजे. एकमेकाबरोबर शांतीने राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र याचा बारावा अध्याय आणि अठरावं वचन, Romans chapter twelve and verse eighteen. साधेल तर सर्व मनुष्याबरोबर आपणाकडून शांतीने राहा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.